गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्हा चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. त्याचं कारण म्हणजे मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांचं अपहरण करून त्यानंतर झालेली हत्या. यावर अनेक राजकीय नेते वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त झाले आहेत आणि त्यांनी या घटनेचा निषेधही केला आहे. पण आता हे प्रकरण आमदार सुरेश धस यांनी चांगलंच उचलून धरलं असल्याचं दिसून येत आहे. या प्रकरणावर बोलत असताना सुरेश धस हे सातत्याने आकाचा उल्लेख करत आहेत. मात्र हा आका कोण ते मात्र त्यांनी अद्याप स्पष्ट केलेलं नाही. मात्र त्यांचा रोख हा dhananjay munde यांच्याकडेच असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना त्यांनी तीन अभिनेत्रींचा उल्लेख केला आहे. त्यामध्ये मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांचं देखील नाव आहे. मात्र प्राजक्ताचं नाव घेतल्याने यावरून वातावरण चांगलंच तापलं आहे. धस यांच्या प्राजक्ता माळीविषयी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी प्राजक्ताने शनिवारी मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेतली होती. यामध्ये प्राजक्ता यांनी आमदार धस यांना चांगलं सुनावलं आहे. याशिवाय यूट्यूबवर जे वाईट व्हिडिओ बनवतात त्यावरही त्यांनी भाष्य केलं आहे. या दरम्यान बोलत असताना प्राजक्ता माळींनी नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात.
प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हे कलाकारांचं काम आहे. आणि फक्त परळी नाही, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन मी याही आधी कार्यक्रम केलेले आणि यापुढेही करत राहणार आणि सगळेच कलाकार करतात. याआधीही हजारो नेत्यांबरोबर, प्रतिथयश क्षेत्रातल्या सगळ्या मान्यवरांबरोबर फोटो आहेत. मग तो फोटोचा रेफरन्स उचलून तुम्ही कोणाही बरोबर असं नाव जोडून टाकणार का? हे एक महिला म्हणून, महिला कलाकार म्हणून मला अतिशय ही बाब निंदनीय वाटते. महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना हे कृत्य शोभत नाही. बरं, ते जे बोललेत ते इतकं इतकं कुत्सित आहे. महिलांची अब्रू, इस्पेशली फिल्म इंडस्ट्रीमधल्या महिलांवर फार सॉफ्ट कॉर्नर, फार सॉफ्ट टार्गेट. कोणी यावं, पटकन नावं घेऊन जावं. तुम्ही तुमच्या तुमच्या राजकारणासाठी, मी विनंती करते, तुमच्या वैयक्तिक राजकारणासाठी तुम्ही फिल्म क्षेत्रामधल्या महिलांच्या नावाचा गैरवापर करणं बंद करावं अशी मी त्यांना विनंती करते. आणि ज्या कुत्सितपणे त्यांनी टिप्पणी केली आहे, या सगळ्या गोष्टीचा प्रसार माध्यमांसमोर हशा पिकवण्यासाठी त्यांनी उपयोग केलेला आहे. हे वागणं महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना शोभत नाही. ही अतिशय निंदनीय बाब आहे. आणि म्हणूनच ज्या कुत्सितपणे त्यांनी टिप्पणी केली आहे आणि हशा पिकवलाय, प्रसार माध्यमांसमोर कसं बोलावं, काय बोलावं याचं ज्यांना भान नाहीये त्यांना मी विनंती करते की त्यांनी तितक्याच विनम्रतेनं माझी जाहीर माफी मागावी. आणि फक्त माझीच नाही, माझ्याबरोबर अनेक महिलांचा त्यांनी चुकीचं नाव घेऊन उल्लेख केलेला आहे. काय या दोन व्यक्ती एक दोन वाक्य बोलून गेल्या, पण प्रसार माध्यमं तेवढीच दोन वाक्य घेऊन त्याचे हजार व्हिडिओ बनवतात, इतके वाईट मथळे देतात, हेडलाईन्स देतात.
समोरच्या माणसाच्या आयुष्यात तुमच्या या मथळ्यांमुळे एक वादळ येऊ शकतं, त्यांच्या करिअरवर परिणाम होऊ शकतो, त्यांची प्रतिमा डागाळली जाऊ शकते, त्यांचं करिअर बर्बाद होऊ शकतं, ते डिप्रेस होऊ शकतात, ते आत्महत्या करू शकतात. तुम्हाला काळजी वाटत नाही या गोष्टीची? आपण आपला टीआरपी वाढवण्यासाठी, आपण आपला एक सेट टार्गेट अचीव्ह करण्यासाठी कुठल्या थराला जाऊन बातमी करतो, त्याचं किती वेगवेगळ्या पद्धतीनं. आता फॉर अन एक्झाम्पल, कालच मी बातमी वाचली आणि ती इतकी हर्टफुल होती. बीडमधील हत्या प्रकरणात आता प्राजक्ता माळींचंही नाव जोडलं जातंय. काय संबंध काय दोन गोष्टींचा? आपण काय हेडलाईन्स करतो त्याचा समोरच्या माणसावर. ही माझी आई रात्रभर झोपली नाही, दीड महिना मला वाटत नाही तिला शांत झोप लागली असेल. एक कमेंट नाही जी यांनी वाचली नाही. हा माझा भाऊ, यांनी सोशल मीडिया बंद करून टाकला, सगळे अकाउंट्स डिलीट केले. आज हा प्रसंग फक्त माझ्याशी निगडीत राहिलेला नाहीये, हा माझ्या कुटुंबावर त्याचा परिणाम होतोय. तर तुम्हा सगळ्यांना ही विनंती आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना ही विनंती की त्यांनी याबाबत काहीतरी ठोस कारवाई करावी. बेसलेस पुरावा कुठलाही असल्याशिवाय कोणीही बातमी करू नये अशा पद्धतीचे त्यांनी आदेश द्यावेत. आणि मुख्यमंत्री साहेबांना ही विनंती करते की एका कार्यक्रमातला एका मंत्र्याबरोबरचा एक फोटो याच्यामुळे इतकं वादंग उठावं आणि इतकी आवई उठावी आणि त्याच्यावर हजारो न्यूज पोर्टल्सनी, युट्यूब चॅनल्सनी ह्याच्या न्यूज बनवाव्यात आणि वाटेल तसे ते लाईक्स आणि सबस्क्रिप्शन वाढवत राहावेत. त्यांना भीती नाहीये की याच्यावर कोणीही काहीतरी ऍक्शन घेईल म्हणून ते हे करतायत. म्हणून अशा पद्धतीनं महिला कलाकारांची अब्रू वेशीला टांगली जाते. तर याबाबत काहीतरी कडक कारवाई त्यांनी केली पाहिजे. सुरेश धसांना मी विनंती केलेलीच आहे की त्यांनी जाहीर माफी मागावी. आणि या निमित्तानं मी प्रसार माध्यमांना सुद्धा विनंती करेन. मी पुन्हा पुन्हा तेच बोलतेय, अनेक युट्यूब चॅनल्स, माझी सोशल मीडियाची टीम लीगल नोटीस पाठवून थकली. एक युट्यूबचा व्हिडिओ डाऊन होतो तर तीन रोज नव्याने उभे राहत होते. तर एखाद्या गोष्टीचा एक संदर्भ घेऊन तुम्ही वाटेल ते मथळे देऊन जे न्यूज करता, तुम्ही सुद्धा कुठेतरी या बाबतीत स्पेशली महिलांच्या चारित्र्यासंबंधात असलेल्या गोष्टींवर तुम्ही तरी संवेदनशीलता दाखवणार आहात की नाही? टीआरपी साठी, तुमचं टार्गेट कंप्लीट करण्यासाठी किती खालच्या थराला जाऊन तुम्ही बातम्या करता, हे योग्य आहे का? असे मला तुम्हालाही प्रश्न विचारायचे आहेत.
आणि तुम्हालाही विनंती करायची की आपण सुद्धा एक सभ्यतेची पातळी सोडली नाही पाहिजे.
एकूणच प्राजक्ता माळी यांनी आमदार सुरेश धस यांना जाब विचारला असल्याचं दिसून येतं. शिवाय त्यांच्या या वक्तव्याबद्दल धस यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. त्याचबरोबर चुकीचे व्हिडिओ बनवणाऱ्या विरुद्ध नाराजी देखील त्यांनी व्यक्त केली. त्यांच्या या वक्तव्यावर किंवा चुकीचे व्हिडिओ बनवणाऱ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.